नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता, FOODY SUNITA ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण संडे स्पेशल रेसिपीमध्ये पाहणार आहोत बैदाकडी. आणि ही बैदाकडी कशी बनवायची आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य आपण इथे पाहूयात. तर इथे मी एक डझन अंडी घेतलेली आहेत, ओला नारळ घेतलेला आहे, अर्धा नारळ आहे त्याचे बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत, टोमॅटो एकच घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत, तेजपत्ता आहे, मीठ, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, लसूण, त्याचप्रमाणे कोथिंबीर आणि अद्रक. तर पाहूयात पुढची कृती. तर ही अंडी आपण उकडून घेऊयात. अंडी उकडत आहे तोपर्यंत आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याचे एक वाटण करून घ्यायचं आहे. याचं आपण एक वाटण तयार करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मी अजिबात पाणी न घालता हे वाटण वाटलेलं आहे. बारीक वाटण असं वाटायचं आहे. तर इथे अंडी उकडून तयार आहेत आणि अशा पद्धतीने सर्व अंड्यांचे दोन भाग तयार करायचे आहेत. तर इथे मी एक गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचे आहे. हा तेजपत्ता घातलेला आहे, त्याचप्रमाणे कांदा घालायचा आहे. कांदा हा लालसर असा भाजायचा आहे. आता इथे मी दोन टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे कांदा फ्राय करण्याकरिता.
इथे थोडं मी मीठ घालत आहे, म्हणजे कांदा पटकन फ्राय होतो. इथे पाहू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. इथे मी टोमॅटो घालत आहे. टोमॅटो हा एकच घालायचा आहे, नाहीतर बैदाकडीला गोडसरपणा येतो. टोमॅटोही व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे कांद्यासोबत. आता इथे टोमॅटोही व्यवस्थित फ्राय झालेला आहे. गॅस मी स्लो केलेला आहे. इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे दोन चमचे. त्याचप्रमाणे एक टीस्पून इतका गरम मसाला, मीठ घातलेले आहे चवीपुरते. आणि हे सर्व व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लगेच मसाला जळू नये म्हणून कांदा आपण जे मसाला तयार केला होता खोबरं कोथिंबीरीचा तो इथे घालायचा आहे आणि त्यासोबत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे मसाला खूपच असा कोरडा दिसत आहे, त्यामुळे मी अर्धा टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित फ्राय करत आहे. तर इथे अगदी पाच मिनिटभर तुम्ही मसाला जेव्हा फ्राय करता त्यानंतर मसाल्याचा कलर चेंज होतो थोडासा. आणि जेव्हाही तुम्ही कोणतीही ग्रेव्ही करता गरम मसाल्याची तेव्हा पाणी गरम ॲड करा, म्हणजे त्याची चव तशीच राहते. अगदी थोडं पाणी घालून हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्याला तेलही सुटलेलं आहे आणि मस्त मसाला फ्रायही झालेला आहे. तर इथे जे गरम केलेलं पाणी आहे ते आपल्याला घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त तुम्ही करू शकता. तर इथे ही ग्रेव्ही मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशी शिजवून द्यायची आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. तर इथे पाहू शकता व्यवस्थित असं रस्सा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण अंडी सोडून घेऊया. अगदी अलगद सोडायची आहे, ती फुटू द्यायची नाहीये.
मस्त अशी कालवणाला तरी आलेली आहे. आणि अशीच ही तरी पाच मिनिटं मीडियम गॅसवरती आपल्याला उकळून द्यायची आहे. तर इथे मस्त अशी झणझणीत अंडा करी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा आणि ती कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.